नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. आजच्या या विशेष भक्तिभावपूर्ण भागात आम्ही घेऊन आलो आहोत प्रति पंढरपूर नंदवाळ येथे आलेल्या भक्तांचे मनोगत, सेवा कार्य आणि भक्तिपर अनुभव. वारी म्हणजे केवळ चालणे नव्हे, ती श्रद्धा, ती सेवा, ती समाजशीलता आणि ती एकजूट. आज आपण भेटूया अशा काही वारकऱ्यांना, सेवाभावाने झपाटलेल्या व्यक्तींना, ज्यांनी नुसते विठ्ठलनामाचं नाव घेतलं नाही तर ते आपल्या कृतीतूनही दाखवलं. चला अनुभवूया प्रति पंढरपूरची भक्ती परंपरा, फक्त आणि फक्त Indian police Mitra Bharat news चॅनेलवर.
प्रत्येक वर्ष साल प्रत्येक वर्षी आम्ही अ, मोठ्या प्रमाणात अ, दिंडीला जाणाऱ्या सर्व भक्तांनी खिचडी वाटप अ, हा आम्ही कार्यक्रम मंडळातर्फे करत आहे. अ, भाजप शिवाजी पेठ मंडळ दक्षिण यांच्यातर्फे प्रत्येक वर्षी आम्ही खिचडी आणि केळे आणि लाडू हा प्रसाद अ, आम्ही अमोल साहेब, मुन्नासाहेब आणि महेश जाधव साहेब आणि अध्यक्ष विजय जाधव साहेब आणि चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कायम अ, हे कार्यक्रम आम्ही राबवत आहे. आणि तरी ह्या कमीत कमी एक अ, पन्नास ते साठ हजार लोक तरी त्याचा लाभ घेतील घेतात.
नंदवाळ पायी दिंडीचा हा आमचा प्रसाद वाटण्याचा दोन हजार चौदा पासूनचा उपक्रम आहे. यामध्ये माझी मुले अ, वेगवेगळे वेशभूषा करून दरवर्षी प्रमाणात अ, या दिंडीमध्ये अ, उभे असतात आणि आम्ही या पायी दिंडीला प्रसाद वाटपाचं काम करतो.
होळे इचलकरंजी. आम्ही इचलकरंजीवर सोळा बायका आलोय. आम्हाला दिंडीत जायची खूप इच्छा होती, पण जाता आलं नाही, म्हणून नंदवाळच्या दिंडीत आलोय आणि खूप आनंद लुटायला लागलोय आम्ही.
व्यंकटेश कॉलनीच्या वतीनं, हॅलो, व्यंकटेश कॉलनीच्या वतीने आमचे काय नाव, दीपक सूर्यवंशी, दीपक सूर्यवंशींनी या स्वतः दरवर्षीप्रमाणे हा दूध अ, कार्यक्रम ठेवला भक्तांच्यासाठी.
हा, दीपक सूर्यवंशी यांच्याकडून दूध वाटपाचा कार्यक्रम.
तसेच खिचडी वाटप पण सावंत सावंतच्या वतीनं खिचडी वाटप केलेलं असतंय.
हो, मुलगा बोलणार आहे.
हा, व्यंकटेश कॉलनीच्या वतीने कायम असा हा उपक्रम राबवला जातो प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे.
नंदवाळ Kolhapur ते नंदवाळ तीर्थक्षेत्र यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, अ, माझे नाव धनश्री दीपक पाटील. अ, ही माझी मुलगी पूर्वा दीपक पाटील. अ, आज वारकरी निमित्त तिला रखमाई केलेला आहे आणि वारीला जाणाऱ्या सर्व भाविकांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
रामकृष्ण हरी. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. अ, खरं तर झेनिथ तायक्वांदो अकॅडमीचं हे नंदवाळ दिंडीला अ, सर्व वारकऱ्यांना चहा वाटप आणि मसाले दूध वाटप जवळजवळ साडेचार ते चार हजार कप दरवर्षी गेली अकरा वर्ष झाला उप उपक्रम चालू आहे आणि या उपक्रमातून खरोखर अ, थोडासा विसावा हे वारकरी इथं घेतात आणि एक चांगल्या पद्धतीचा हा उपक्रम म्हणजे झेनिथचे सर्व खेळाडू, कोच आणि आम्ही सगळे मिळून हा उपक्रम राबवत असतो पालकांच्या सह आणि चांगल्या पद्धतीचा हा पालकांचा सहभाग. त्याच्यामध्ये लहान चिमुकली विठ्ठल रुक्मिणी झालेली आहे इथं आमच्या इथं आणि एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम अकरा वर्ष.
नमस्कार. दरवर्षी आपण हा प्रसाद आपल्या झेनिथ तायक्वांदो अकॅडमीतर्फे दिला जातोय. यामध्ये आपले सगळे खेळाडू असते. नवीन मुलांना आपल्या अ, येणाऱ्या पिढीला ती संस्कृती कळावी म्हणून आपण दरवर्षी आपण हा अकरा वर्ष उपक्रम राबवतो.
नंतर सर्वजण एकमेव सगळे आनंदात असतात. विठ्ठलाच्या नामघोषात, जय जयकारात खूप छान वाटतं वारीत. आणि या वारीत कितक्यात चालत जातं हे सुद्धा कळत नाही. आनंदात आणि भक्तिमय वातावरण खूप छान आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय.
राहणार विशालनगर, Kolhapur. ही दिंडी ही कनी माझ्या अनुभव सतरा वर्ष झालं मी ह्या दिंडीत कनी केळी वाटपचा भागीरथी संस्थेत संस्थेतून मी ह्या कार्यक्रम राबवत आहे आ- आणि मला इतका आनंद होतो की एवढं जनसमुदाय बघून की असं म्हणजे ह्याच्यात आपल्या बरोबर विठ्ठल रुक्माई आहे असं वाटतंय मला. आणि अशीच कनी विठ्ठल रुक्माईची नंदवाळची जी यात्रा आहे ही अशी अशीच अखंड राहू दे अशी माझी इच्छा आहे.
हरी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी संयुक्त बालावधूत मित्र मंडळ यांच्यामार्फत हा कार्यक्रम राबवला जातो. मोठ्या प्रमाणात खिचडी वाटप, केळी वाटप व लाडू वाटप होते. याच्यासाठी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन म्हणजे आपलं होतंय. दरवर्षी मोठ्या प्रमाणात भाविक विठ्ठल भक्त प्रसादाचा लाभ घेतात. धन्यवाद.
इथं जात आहे. त्याबद्दल सर्वांना मी सर्व भाविकांना व सर्व वारकरी भाविकांना शुभेच्छा देतो.
आषाढ एकादशी निमित्त सर्व भाविक भक्तांना दैनिक रोखठोकच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPoliceMitraBharatnews चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPoliceMitraBharatnews चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.